मित्रांनो नमस्कार. आपल्या शेतकरी बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची अपडेट आहे, कारण की खरीप हंगाम 2023 मधील कापूस आणि सोयाबीन उत्पादक 65 लाख शेतकऱ्यांना 2500 कोटी इतके अर्थसहाय्य हे वितरित होणार आहे. आता विशेष म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यात 30 सप्टेंबर 2024 रोजी 10,000 रुपये जमा होणार असल्याची माहिती राज्याचे कृषी मंत्री माननीय श्री धनंजय मुंडे यांनी दिली आहे. मित्रांनो, राज्यातील जवळपास 96 लाख कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांपैकी आधार लिंक असलेल्या 68 लाख शेतकऱ्यांना कापूस आणि सोयाबीनचे जे अनुदान आहे ते मंजूर झालेले आहे. यात प्रति हेक्टरी 5,000 आणि 2 हेक्टर मर्यादेत असे जास्तीत जास्त 10,000 रुपये इतके अनुदान हे मंजूर करण्यात आलेले आहे. त्यापैकी 65 लाख शेतकऱ्यांना 250 कोटीचे वितरण हे 30 सप्टेंबर 2024 रोजी म्हणजे आज होणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्र कृषी विभागाकडून सन 2020, 2021 आणि 2022 या वर्षात कृषी क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या शेतकरी आणि अधिकाऱ्यांचा सत्कार व पुरस्कार वितरण समारंभ हा 29 सप्टेंबर 2024ला महाराष्ट्राचे राज्यपाल माननीय श्री CP Radhakrishnan यांच्या शुभ हस्ते पार पडला. आणि मग या कार्यक्रमामध्ये आपल्या महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री माननीय श्री धनंजय मुंडे यांनी ही घोषणा केलेली आहे. तरी मित्रांनो, तुम्हीही जर या अनुदानासाठी जर पात्र असाल तर आज 30 सप्टेंबर 2024 आहे. आज तुमच्या बँक खात्यामध्ये तुम्ही जर पात्र असाल तर मग या अनुदानाची रक्कम तुम्हाला मिळायला पाहिजे. आशा आहे मित्रांनो, ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच आवडली असेल. जर मित्रांनो ही इन्फॉर्मेशन जर तुम्हाला आवडली असेल, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि या व्हिडिओला शेअर देखील नक्की करा. धन्यवाद मित्रांनो.